पिंपरी चिंचवड शहरातील युवकांचे आन मान शान इम्रान भाई यांचा काल वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरातील तमाम अ, युवकांनी इम्रान भाईंना शुभेच्छा देत असताना मात्र या ठिकाणी आम्ही अ, या शहरामध्ये पत्रकारिता करत असताना काल अचानक एक ख्रिश्चन समाजाचं मोठं आंदोलन लागलं आणि त्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्हाला भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जरा थोडासा वेळ अभावी आम्ही अ, येऊ शकलो नाही. मात्र ज्यांच्या आज या क्लिनिकमध्ये येऊन आम्ही त्यांना स्वतः भेट, प्रत्यक्षात भेट देत अ, माझ्याबरोबर माझे सहकारी अ, विकासजी साळवे देखील आहे. यांच्या सर्वांच्या वतीने आम्ही मनापासून ज्यांच्या जो अ, हा हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये त्यांनी अनेकांच्या अ, आपल्या स्वतःच्या आरोग्याचं आणि इतरांच्या आरोग्याचं संरक्षण करत असताना त्यांना मी या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढंच सांगेल की या हॉस्पिटलची उन्नती हो आणि अ, अशीच समाजसेवा करत असताना इम्रान भाई यांना उत्तम पद्धतीचं आरोग्य लाभो आणि त्यांच्या व्यवसायामध्ये भरभरून अ, वाढ व्हावी, अशीच या वाढदिवसाच्या निमित्ताने मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा भाई, आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.